हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा मनोकामना पुरी करोत हीच प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात, पण त्याआधी एक टीप. तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की मी तेलाचा वापर थोडासा कमी करते आणि पण मसाला जळू नये त्यासाठी तुम्ही तेल न वापरता तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तुम्ही मसाला टाकल्याच्या नंतर ना थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून तुमचा मसाला जळला जाणार नाही किंवा जो वाटण आहे ते छान परतून घेण्यासाठी देखील पाण्याचा वापर करू शकता. छान पाणी टाकायचं थोडं थोडं करत आणि तेल सुटेस तोपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा. ही टीप नक्की फॉलो करा जेणेकरून तुमच्या जेवणात देखील तेलाचा वापर थोडासा तुम्हाला कमी करता येईल. चला तर मग मी आज एक तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे. थोडीशी तुम्ही टिफिनसाठी देखील बनवू शकता. मुगाची भाजी आहे, घट्टसर किंवा पातळ रस्सा भाजी देखील तुम्ही बनवू शकता, पण त्याच्यात देखील एक ट्विस्ट आहे, तो म्हणजे तडका. आता तो तडका कसा द्यायचा आणि कशा पद्धतीने द्यायचा हे आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता आपण mod alelya mugachi bhaji तर नेहमीच बनवतो आणि मी पण देखील mod आलेल्या कडधान्यांची भाजी बनवते कारण त्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं. पण चला म्हटलं आज फक्त भिजवलेल्या मुगाची भाजी बनवूयात, रस्सा भाजी. त्यासाठी मी या ठिकाणी एक टोमॅटो घेतलेला आहे आणि याचे बारीक कट करून घ्यायचे, काप करून घ्यायचे आणि याची प्युरी बनवून घ्यायची आहे, काही न टाकता फक्त टोमॅटोची. आणि मस्तपैकी आपण ही भाजी रस्सा भाजी, सुकी भाजी किंवा लथप भाजी अशा तिन्ही पद्धतीने तुम्ही ही बनवू शकता. याआधी देखील मी मूग भात किंवा मुगाची उसळ भातासाठी फक्त जेव्हा किंवा तुम्हाला जेवणाचा किंवा स्वयंपाक करण्याचा कंटाळा येतो त्यावेळेस तुम्ही असं मूग भात किंवा मुगाची उसळ आणि भात देखील बनवू शकता. याची रेसिपी देखील आपल्या चॅनलवर आहे किंवा या व्हिडिओच्या शेवटी मी त्याची लिंक नक्कीच देईल. आता मी या ठिकाणी प्युरी देखील करून घेतलेली आहे आणि मी डाळ शेवगा देखील बनवणार आहे, त्यासाठी बाकीचे साहित्य देखील कट करून घेतलेले आहे. आता मुगामध्ये थोडंसं पाणी आणि मीठ टाकून मी याची तीन ते चार शिट्टी करून घेतलेली आहे आणि मूग शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एकदम मस्त असे मॅशी मूग शिजले गेलेले आहेत. आता दुसरीकडे तडका बनवायला घेऊयात. त्यासाठी एक कढई मी गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे आणि या भाजीमध्ये जराशी ट्विस्ट आहे, त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत, अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. अर्धवट जर सोडली तर तुमचा शेवट तुम्हाला किंवा भाजी पूर्णपणे तुम्हाला करता येणार नाही, बनवता येणार नाही. आता या ठिकाणी मी जवळपास अर्धा पळीपेक्षा थोडंसं जास्त तेल टाकून घेतलं, यामध्ये जिऱ्याची फोडणी देऊन घेतली, त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आणि मी थोडासा कांदा ठेवणार आहे कारण मला डाळ शेवगा देखील बनवायचा आहे. आता डाळ शेवग्याची रेसिपी देखील आपल्या चॅनलवर आहे, तशा पद्धतीने डाळ शेवगा बनवून पहा, खूप छान असा लागतो. नेहमी डाळ तर बनवतो किंवा शेवग्याची भाजी, पण डाळ शेवगा पण बनवत जावा, खूप छान असा लागतो. कारण थोड्याशा वेगळ्या चवीची डाळ जेवणात असेल तर जेवायला देखील अजी अशी मजा येते ना. दररोज दररोज तीच पद्धतीची डाळ नसावी. आणि आता या ठिकाणी मी कांदा परतून झाला, थोडीशी आलं लसणाची पेस्ट देखील टाकून घेतली, अर्धा चमचा, ती देखील परतून घेतली कच्चेपणा जास्तपर्यंत. आणि त्यानंतर ना टोमॅटोची प्युरी. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहे सुके. त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, त्याचबरोबर कांदा लसूण मसाला आणि या ठिकाणी अजून एक मसाला वापरायचा तो म्हणजे किचन किंग मसाला किंवा तुम्ही त्याला सब्जी मसाला देखील म्हणू शकता. हा मसाला एक चमचा या ठिकाणी मी वापरलेला आहे. खूप छान चव भाजीची चव लागते याने. आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा गरम मसाला वापरला तरी देखील चालेल. आता त्यानंतरनं जे मूग शिजवलेले होते ते टाकून घेतले आणि मला एकदम सुकी भाजी नको आहे, थोडीशी लपथप पाहिजे, त्यामुळे मी थोडंसं पाणी अजून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता मूग शिजवताना मी मीठ टाकलं होतं, पण अजून थोडंसं मीठ लागेल या अंदाजानुसार मी थोडंसं मीठ यामध्ये अजून टाकून घेणार आहे. छान मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतरनं मीडियम टू लो फ्लेमवर थोडीशी शिजवून घ्यायची आणि त्यानंतरनं यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि मस्त शिजली गेलेली आहे, म्हणजे मूग तर शिजलेच होते पण मसाला देखील मिक्स होऊन एक उकळी आली की कोथिंबीर टाकून घेतली आणि यावर आता आपल्याला तडका द्यायचा आहे. भाजीची मेन चव तर याच्यावर आहे. लसूणी मूग बनवणार आहोत आज आपण, त्याच्यासाठी लसणाचा तडका देणं खूप महत्त्वाचं आहे आणि हा तडका आपण तुपामध्ये देणार आहोत. हो, मी बऱ्याचशा रेसिपी माझ्या जर तुम्ही पहिल्यापासून पाहत असाल तर मी तुपाचा तडका भाजीला वरनं देत असते, जेणेकरून त्याची जी चव आहे ती खूप छान अशी लागते रस्सा भाजीमध्ये. त्यामुळे अशा पद्धतीने मी तूप गरम केलं, त्यामध्ये दहा ते बारा लसूण असे कट करून घेतलेले आहेत, एका लसणाचे तीन ते चार काप करून घेतले, छान परतून दिले. हलका ब्राऊन कलर आला की यामध्ये थोडंसं लाल तिखट, बेडगी मिरची पावडर आणि थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आणि हा तडका या भाजीवर देऊन घ्यायचा. गॅस बंद करायचा आणि या ठिकाणी आपली मुगाची ही रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. भाताबरोबर, भाजीबरोबर, त्याचबरोबर सॉरी भाताबरोबर आणि भाकरीबरोबर आणि चपातीबरोबर देखील ही भाजी खूप सुरेख सुन मस्त अशी टेस्टी लागते. या पद्धतीने एकदा ही भाजी तुम्ही नक्कीच बनवून पहा. चला तर गॅस बंद करूयात आणि डाळ त म्हणजे डाळ शेवगा बनवायला घेऊयात. आता दुसऱ्या गॅसवर आता मी डाळ शेवगा बनवायला घेते आणि मस्त डाळ शेवग्याची रेसिपी देखील आपल्या चॅनलवर आहे. फोडणी देऊन झालेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते. हाय फ्लेमवर एक उकळी येऊन देते आणि गॅस लगेच बंद करते, कारण डाळीला जर तुम फेस येतो आणि तो फेस आरोग्यासाठी चांगला नाही आहे, त्यामुळे जास्त उकळून घेतली तर जास्त फेस येतो. पण मी